हर हर गोदे हर हर गंगे. श्री रामतीर्थ गोदावरी सेवा समितीचे अध्यक्ष श्री जयंत गायधनी आपल्यासोबत आहे. आपण जाणून घेऊया त्यांच्याकडून गोदा आरतीचा त्यांचा प्रवास कसा होता.
रामतीर्थ गोदावरी सेवा समितीच्या वतीनं गेल्या चार महिन्यापासून आपण प्रत्यक्ष गोदा आरती प्रारंभ केली. या गोदा आरतीचं वैशिष्ट्य असं आहे की सर्व समाजातल्या मंडळींना बरोबर घेऊन आपण ही आरती करतो आहोत. त्याच पद्धतीनं सर्व वयोगटातले आणि स्त्री पुरुष हा भेद विसरून दोघांच्याही हस्ते आपण आरती करतो आहोत. भारतातली कदाचित ही पहिली आरती अशी असेल की महिलांचा देखील मोठ्या प्रमाणावर त्याच्यात सहभाग आहे. सुरुवातीला प्रश्न होता आरती कोण करणार, परंतु आरती प्रारंभ झाल्यानंतर आपण आरती शिकण्यासाठी नोंदणी करा असं आवाहन केलं आणि दोनशे सत्तर महिला, पुरुष, युवती या सगळ्यांनी नोंदणी केली आणि त्यांना आपण प्रशिक्षण दिलं आणि आज त्यांच्या माध्यमातून प्रत्यक्ष गोदा आरती होते आहे. अभूतपूर्व प्रतिसाद आरतीला मिळतोय. रोज मोठ्या संख्येनं समाजाचा, नाशिककर बंधू भगिनींचा आणि पर्यटकांचा असा सगळ्यांचा सहभाग आहे. आत्ता प्रत्यक्ष स्थिती अशी आहे की आरती सुरू होण्यापूर्वी लोक इथे येऊन नंबर लावतात आणि आरती पूर्ण झाल्यानंतर देखील अर्धा पाऊण तास सगळी लोक इथे खिळलेली असतात. एका एका वेगळ्या वातावरणात सगळा समाजमन हे असतं. आरती करून थांबलो किंवा आरती झाली म्हणजे सगळं यशस्वी झालं अशी आपली धारणा नाही. आरतीच्या माध्यमातून समाज परिवर्तन होईल याच्यासाठी आपण प्रयत्न करणार आहोत. पाच बिंदू आपण नक्की केलेले आहेत. त्याच्यामध्ये भाषा, भूषा, भूष, भोजन, भवन आणि भेषज म्हणजे औषध ह्या पाच विषयांवर स्वत्व जागरण, आमचं भारतीय जो विषय आहे तो स्वत्व जागरणासाठी सगळ्यांनी वापरावा, त्याच्या माध्यमातून समाज परिवर्तन व्हावं असं धोरण ठेवून आपण समिती कार्यरत आहे. आरतीच्या बरोबरीनं तीर्थनिष्ठिती, पुराणाच्या आधारावर त्या त्या तीर्थांचं महत्व, पुराणातला इतिहास हा जनतेसमोर यावा, पर्यटकांसमोर यावा, त्यामुळे त्या त्या तीर्थांवर किंवा त्या त्या कुंडांवर शिलालेख लावणं हा एक उपक्रम आपण हातात घेतलेला आहे. भावजागृतीसाठी निबंध स्पर्धा आहेत, चित्रकला स्पर्धा आहेत, असं देखील करणार आहोत. दर महिन्याच्या शेवटच्या रविवारी गोदा स्वच्छता असं अभियान आपण करतो आहोत आणि त्याला देखील उदंड प्रतिसाद सगळ्या युवकांचा आहे. आत्ताच्या सगळ्या आरतीचं वैशिष्ट्य असं आहे की साधारणपणानं साठ टक्क्यापेक्षा अधिक कार्यकर्ते हे तरुण आहेत, मुली मुलं सगळ्यांचा सहभाग आहे. मला वाटतं या विषयावर आवश्यक असणारी माहिती इथे दिलेली आहे.